काही दिवसांपूर्वी महेश मांजरेकर एका मुलाखतीत बोलताना म्हणालेत,
आपल्याला मराठीची ताकद दाखवायची. या वर्षी मला मराठीची ताकद दाखवायची, मी दाखवायची. बस झालं तुमचं, साऊथची ताकद, नथिंग बॅड अबाउट that. त्यांनी दाखवली ना, मराठीचं एकच दणका द्यायचं मला.
तर आता महेश मांजरेकर जसं म्हणतायत तसं खरंच घडू शकेल का? त्यांचा येणारा सिनेमा नव्याने मराठी सिनेमाचा रेकॉर्ड बनवेल का? आपण जर पाहिलं तर महेश मांजरेकर हे मराठी सिनेमाला एक चांगलं स्थान मिळवून देणाऱ्या लेखक दिग्दर्शकांपैकी एक आहेत. त्यांनी आत्तापर्यंत मराठीच नाही तर हिंदीतही हिट सिनेमे दिलेत आणि आता जर ते अशा ताकदीनिशी बोलत असतील तर खरंच ते करूनही दाखवतील आणि यात काही शंकाच नसेल, कारण आता त्यांनी मराठीतीलच एक सुपरहिट सिनेमाचा दुसरा भाग बनवायला सुरुवात केली आहे.
तो ये मैं खत्म करो पहले मंगेश का सोलो एक पासिंग.
मारते हुए घोड़े बीड़े आते हैं ना, वो मारने को जाते हैं, वो सब करना है.
हाँ, 100% करना है.
ज्याचं नाव आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले. असं बोललं जातंय की हा सिनेमा 2009 साली आलेल्या मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाचा दुसरा भाग असणार आहे. सचिन खेडेकर यांची मुख्य भूमिका असलेला मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या 3 कोटींमध्ये बनलेल्या सिनेमाने त्यावेळी तब्बल 25 कोटींची कमाई केली होती, जी की त्यावेळेपर्यंत कोणत्याच मराठी सिनेमाने केली नव्हती. आणि तेव्हाचा म्हणजेच 2009 पर्यंतचा सर्वाधिक कमाई करणारा सिनेमा म्हणून मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमाने रेकॉर्ड बनवलं होतं. आता हा सिनेमा महेश मांजरेकर यांनी दिग्दर्शित केलेला नसला तरी त्या सिनेमाची कथा ही महेश मांजरेकर यांनीच लिहिलेली आहे आणि दिग्दर्शकाच्या भूमिकेत जरी ते इथे नसले तरी त्यांनी या सिनेमात अभिनयाचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेतून पार पाडलं आहे. तर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमासारखंच यश पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमालाही मिळो अशी आशा ठेवूयात. आता थोडक्यात पुन्हा शिवाजीराजे भोसले या येणाऱ्या सिनेमाबद्दल जाणून घेऊयात. तर या महाराष्ट्र दिनी म्हणजेच 1 मेला दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाचं पोस्टर शेअर करत ही बातमी सर्व चाहत्यांना दिली होती. तर या सिनेमात आपल्याला अभिनेता सिद्धार्थ बोडके हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे आणि नाळ 2 या सिनेमातील बालकलाकार जोडी म्हणजेच त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप हेही आपल्याला या सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. यासोबतच अभिनेते सयाजी शिंदे, मंगेश देसाई, सिद्धार्थ जाधव आणि पृथ्वी प्रताप हेही कलाकार आपल्याला या सिनेमात पाहायला मिळणार आहेत. आता हा सिनेमा कधीपर्यंत प्रदर्शित होईल हे अजून तरी या सिनेमाच्या टीमकडून सांगण्यात आलेलं नाहीये. मात्र सध्या या सिनेमाचं चित्रीकरण चालू आहे आणि असा अंदाज लावला जाऊ शकतो की हा सिनेमा या वर्षाच्या शेवटापर्यंत किंवा येणाऱ्या वर्षी म्हणजेच 2026 मध्ये प्रदर्शित होईल.